C Marathi, चर्चाही होणारच.
छत्रपती शाहू महाराज हे केवळ एका संस्थानाचे शासक नव्हते, तर ते भारतातील सामाजिक समतेचे अग्रदूत होते. त्यांच्या कार्यातून आजही प्रेरणा घेऊन आपण समानता, शिक्षण आणि न्याय यासाठी झटण्याची गरज आहे, असे उद्गार कुंभोज ग्रामपंचायतीचे उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांनी बोलताना काढले. ते कुंभोज तालुका हातकणंगले इथं छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि कुंभोज ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच जयश्री महापुरे होत्या. ग्रामपंचायत सरपंच जयश्री महापुरे म्हणाल्या की छत्रपती शाहू महाराज जयंती ही दरवर्षी सव्वीस जून रोजी साजरी केली जाते. ही जयंती भारतातील सामाजिक न्याय, समता आणि शिक्षणाचे पुरस्कर्ते असलेल्या शाहू महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरी केली जाते. यावेळी कुंभोज ग्रामपंचायतीचे सदस्य दाविद घाटगे, सदाशिव महापुरे, अनिकेत चौगुले, शुभांगी माळी, विशाखा माळी, स्मिता चौगुले, जयश्री जाधव, अमरजित बंडगर, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, अजित देवमोरे, संभाजी मिसाळ, भरत भोकरे, ग्रामपंचायत कर्मचारी शांतीनाथ धरणगुत्ते, बंटी कांबळे, अमर पवार, राजू कुंडले, अमोल शिंदे, अमीर पटेल उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.